तर बोलली होतं, नाही बोलली तर फुगून बसली बोलतो, असं आहे.
हां, असं आहे का? हां
बोलते काय पागलसारखी बडबड करते.
हां.
हम्म.
<laughs> अजून काय बोलायचं बोलून घे.
मग अजून काय नाही बोलायचं मला.
<laughs>
मग ब्लर येतो मग, आणि ब्लॅक पण जास्त येतं.
माझ्या ब्लर येतो.
त्याचं ब्लॅक येतो, त्याचा व्हाईट येतो.
हां, पण त्याच्यात व्हाईट येतं.
माहित कारण का माहिती ते.
त्याचा चेहरा पण बघा त्याच्यामध्ये किती ब्लॅक दिसतो तो.
हां.
माझा आणखीन दिसणार मग, माझा धुतला पण नाही चेहरा.
हम्म. चेहरा धुतला नाही. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो. आता जेवायला बसतोय. आत्ता जस्ट एक नऊ वाजलेत, जेवून घेतो पहिले. आज मम्मीने कोलंबी बनवली आहे बघा, आणि ब्रेड आहे, भात आहे आणि डाळ आहे. जास्त काय नाही, छोटंसंच आहे. तर चला कोलंबीचं खाऊन घेतो आणि मग थोड्यानंतर भेटतो.
छोटासाच आहे. असं थोडं ते मोकळे वाट हा घे.
तर मित्रांनो जेवण झालेलं आहे. मम्मीने मच्छी केली होती, ती खाऊन झाली. मम्मीने पण खाल्ली, सगळ्यांनीच खाल्ली. हे बघा इथे SONAL बसली आहे आणि मम्मी SONALने पण आज मच्छी खाल्ली आहे.
मी पण खाल्लं.
आणि ते मम्मी आवरते आहे बघा, इकडे मम्मी सगळं आवरते थोडं थोडं.
हम्म. छान झालं.
तर आता इथे अंथरूण घालायचं काम मी करतो. आता अंथरूण घालून घेतो पहिले. थोडा ए सी आता चालू केला आहे पाच दहा मिनटं, तर कूलिंग होऊ दे, मग अंथरूण घालतो.
नंतर मग हां, अंथरूण घेऊन म्हणजे
नाही ए सी नाही चालू केला ना तर पंखा लावला ना तर पंख्याचा आवाज कॅमेरामध्ये हे होतो, कुरकुर कुरकुर होतो, होतो आवाज येत नाही बरोबर मग तेच.
आवाज नाही येत मग.
आणि काहीच कालचा व्हिडिओ, काल व्हिडिओ नव्हता बनवला मी, काल थोडा मूड नव्हता बनवायचा, तर त्यामुळे व्हिडिओ नाही बनवला मी काल. तर कालच्या दिवशी एक सुट्टी घेतली, तर आज व्हिडिओ परत बनवला आहे. तर बघा, हे बघा हे काय करते इथे.
फॅन म्हणून वाढवू, आवाज येत नाही मग त्याच्यात पण.
वाढव ना फॅन मग.
बघा
नाही
आला नाही ना, तीन वर ठेवलाय फॅन मोड.
ना एवढा राहू दे, काय हरकत नाही.
नंतर मग आता कमी करा कूल झाल्यावर.
कूल झाल्यावर कूल.
इथे लिहिलंय कूल.
हम्म
निंजा टेक्निक.
हम्म हे बघा गाईस, आता मम्मी आवरते सगळं. तर थोड्या वेळाने चला मम्मीचं पण अंथरूण घालतो, सगळ्यांचं अंथरूण घालून घेतो.
आता नको तुम्हाला झोपला.
मम्मी वरती झोपते वाटतं, मम्मी रागवली आहे.
रागात थांबत नाही.
हे बघा मम्मी रागवली माझ्यावर, भांडणं झालं आमचं, त्यामुळे. हे बघा, हे बघा कशी रागवली बघा. तुमची पण मम्मी गाईस अशीच रागवते का? मला कमेंटमध्ये सांगा नक्की. ते बघा,
मला ऐकत नाही, काय नाही काय नाही, उगाच आपलं काय आपला अपमान करून घ्यायचा नुसता.
मग तुम्ही कमेंटमध्ये सांगा गाईस, अशीच मम्मी बडबडते तुमची पण, तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा.
तर चला इथे डोळ्यावर वाफ, हा आता फडक्यातच भरला.
त्यात पाणी आहे पकड ते ह्याचं गरम पडलं तर गरमच राहणार पाणी.
हो, भरपूर वेळ सकाळ पण आता आता तरी गरम पाणी भरून ठेवलं सकाळपर्यंत राहतं. थोडंसं तर त्याला डॅमेज झालं आहे खालून, पडली ना त्या दिवशी वरतून खाली त्या.
मला काय दोन दिवस लागेल पाणी.
वापर ना.
तो पण खाली असतो तुला.
हम्म.
मान जायला होतं बघ, अशी नाही होते. मान अशी नाही होते माझी.
लाव ना त्याला.
लावते जरा तेल लावते मी
हम्म.
केसांना. फॅन बनवते जरा. आवाज
काय करू, आवाज येऊ दे, मरू दे, ते गरम होत आहे मरणाचं.
हो ते गरम पण होतं.
हां,
थंड झालं की थोडं हे करते, कमी करेल.
थंड झालं की हे करूया. थांब जरा, समोरच बसलो पाहिजे. हा ठीक आहे, नाही घालत वरती जाऊन झोप बस. नाहीच गरम होत. अशी स्विंगवर टाकूया, जरा बरं वाटेल, वर खाली हवा जाईल.
हम्म.
तर काही पाऊस तर काय पडत नाही, जुलै महिना अर्धा संपत आला तरी.
कुठे गेली हवा?
वरती गेले.
कशाला स्विमिंगला ठेवले? ठेव ना या साईडला.
हा बस ठीक आहे, आली हवा. काय आलं?
आवाज येतो.
कसला फॅनचा ना?
हा.
आला हवा. ते पंखा नाही लावलायस ना, त्यामध्ये हे नाही होते, कुलिंग वेळ लागतो.
ठीक आहे, लागू दे.
काय आलं?
आवाज येतो.
नख कापायला पाहिजे आता.
कापून टाक ना.
उद्या नाही, शुक्रवारी कापेल.
शुक्रवारी काप.
गुरुवार.
हम्म. ये इकडे येऊन बस.
एसी लावू दे.
मम्मी आलेली इकडे, रागवलेली मम्मी.
नाही बाबा, मी रागवली नाही कोणावर, मला ते नाही आवडत.
नाही आवडत, भांडण केलंय माझ्यावर. हे बघ कसा चेहरा झालाय तो बघा.
कोणत्या आईला आवडेल आपला मुलगा चुकीच्या ह्याच्यावर ती तू सांगते ते.
बघा जरा जवळून बघा कसा चेहरा झालाय तो. बघा.
ते मस्करी नको करू तू, खरंच सांगते. मग बस बोललो तर बोललो.
गाईस कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुमच्या घरी पण मम्मी भांडते का आणि बडबड करते?
हां, मी येते काय सांगते ते ऐक पहिल्यांदा.
हां बोला, हां बोल.
आई बोलली तर बोलली होतं, नाही बोलली तर फुगून बसली बोलतो, असं आहे.
हां असं आहे का? हां
बोलते काय पागलसारखी बडबड करते.
हां.
हम्म.
<laughs> अजून काय बोलायचं बोलून घे.
मग अजून काय नाही बोलायचं मला.
<laughs>
मग अजून काय बोलायचंय?
काय
नंतर जा बाबा.
पिटारा खोलेल तर उगाच हे होईल.
पिटारा खोलायचा आहे? खोल ना, बिंदास खोल.
नको पिटारा खोलायला.
हम्म.
<laughs>
मग लेट करून टाक नंतर.
नहीं नहीं डिलीट है अभी तो जाएगा ये.
जाऊ, मला काय करायचं.
<laughs> अभी तो जाएगा.
मग मस्करी नाही ऐकायचं. मग
नंतर गाईस मम्मी खूप भडकलेली आहे.
भडकली कशाला, भडकत नाही मी, मला आवडत नाही
काय बघा तुम्ही का तुमचा व्हिडिओ चालू करायच्या आधी भरपूर भडकली होती. व्हिडिओ चालू झाल्यानंतर थोडी शांत झाली.
काय नाही, शांत आहे.
मग भडकलीच आहे.
भडकली मग म्हणजे सांगितलेलं ऐकत नाही, त्यांना असं वाटतं की आम्ही काय चुकीचं बोलतोय.
माझ्या फोनमध्ये काढलं तर व्यवस्थित झालं असतं. पण ते हे येतं तुझं ब्लर येतं एवढं बाहेर.
माहिती आहे ते ब्लरच येतं, काय करणार आता. काय आता आपण पैसे आता एवढा फोन घ्यायला पण तीस पस्तीस हजार पण नाही आता.
तो माझ्या मम्मीच्या फोनमध्ये पण चांगला आहे.
माझ्या पण चांगलं येतं,
मम्मीच्या फोनमध्ये व्हिडिओ चांगला येतो.
माझ्या ब्लर येतो
ब्लर येतो मग, आणि ब्लॅक पण जास्त येतं.
त्याचं ब्लॅक येतं, त्याचा व्हाईट येतं.
हां, पण त्याच्यात व्हाईट येतं.
मायात, कारण काय माहिती ते.
याचा चेहरा पण बघा, त्याच्यामध्ये किती ब्लॅक दिसतो तो.
हां.
माझा आणखीन दिसणार मग, माझा धुतला पण नाही चेहरा.
हम्म. चेहरा धुतला नाही, धुवून ये जा.
नाही, मम्मीच्या फोनमध्ये व्हिडिओ चांगला येतो.
मी पण धुतला आता म्हणून चेहरा जरा बरा दिसतोय.
घामटे निघते तिथे
हा हा धुतला मी चेहरा.
अरे तू तुलाच माहिती आहे, पण ते त्याचं फोन
त्याच्या त्याच्यामुळे
मग आला धुतला तर धुतला चेहरा, धुवून आला तो व्हिडिओ बनवला तर चेहरा सगळा तो बोल ना बरं.
फोनचा येते. हा, पण फोन मध्ये ते असं.
हा असं. चला गाईज, आजचा ब्लॉग मी जास्त मोठा नाही करत आहे.
दिवसभर गरम होते एवढं घरात नकोस.
तर चला आजचा ग्लॉस ब्लॉग
आज ऊन होतं खूप.
ते दोन मिनटं बंद केलं तर लाईट
इथेच बंद करतो, म्हणजे
आज ऊन होतं खूप.
ऊन होतं.
संपवतो. चला उद्या भेटूया.
चल, मला पण कपडे घ्यायचे बाजारात.
इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, गुड नाईट.
मला पण कर केळं खायचं मन करतंय.
आता अंथरूण घालून झोपणार. चला बाय.
खाल्लं मी जरा तिच्याने जरा.
हम्म, जरा बरं वाटतं.